ओम मंगलम. सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहे. वयोमर्यादा अठरा ते पन्नास. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
अटल निष्ठा से सजे विचार, अटल कार्य से हो विस्तार, अटल संकल्प ना रुके कभी, अटल विश्वास ना झुके कभी, चलो बनाए नव विहार, अटल पथ पर हिंदुस्तान.
अन्याय को कुचल दे, माटी का लाल बनके निर्बल को अपना बल दे. अपना धनंजय धरा का लाल है, अपना धनंजय धरा का लाल है. जंगल में खलबली है, सिंगों की चाल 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 है.
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी युती घडवण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा विश्वासघात होतोच, ते नेहमीप्रमाणे झालंच. मला अपेक्षा होती मालेगावमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ पक्षाच्या उमेदवारांनी अत्यंत काम केलेलं आहे आणि त्याला इथे तरी न्याय मिळेल, परंतु इथेही स्वार्थापोटी दोन्ही पक्षांनी पाठ दाखवली आणि कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला आणि शेवटच्या मिनिटापर्यंत युती होते असं म्हणून खेळवलं. शेवटी आम्ही असा निर्णय घेतला की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि वंचित बहुजन आघाडी यांचं मनोमिलन हो व त्यांना पाठिंबा दिला जावो. याचं कारण एक आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय केंद्रीय नामदार साम रामदासजी आठवले साहेब व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्याबद्दल आदरणीय रामदास आठवलेंना नेहमीच आदर आहे. त्यांनी अनेकदा ही गोष्टही बोलून दाखवली की मी त्यांच्यासोबत काम करायला तयार आहे. आणि आज आम्ही असं ठरवलं की आपल्या जातीच्या धर्माच्या लोकांना जो काही आपल्याकडून वेगवेगळा राहून नेहमी जो गैरसंदेश पसरवला जातो, तर जर ते उमेदवार उभे असतील तर अशा उमेदवारांना आम्ही मग रिपाईचे जरी उमेदवार राहिले तरी ते आम्हाला पाठिंबा देतील आणि वंचितचे उमेदवार राहिले तर रिपाई त्यांना पाठिंबा देईल असे ठरलेलं आहे. त्या संदर्भात आदरणीय वंचितचे जिल्हाध्यक्ष यांच्याशी चर्चा झाली आणि आदरणीय जीत रत्नजी पटेल साहेब यांच्याशी आज दुपारी चर्चा झाली आणि त्यानुसार आम्ही या प्रभागातील लोकांना प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक बारा व प्रभाग क्रमांक आठ यांना आम्ही जाहीर समर्थन करत आहोत. आणि उद्देश एकच असेल या माध्यमातून की इतर लोकांनी हा जो काही पायंडा पाडलेला आहे डिवाइड अँड रूलचा, की जाती धर्मात आपसामध्ये तुम्ही मतभेद निर्माण ठेवा आणि त्यानंतर आपला स्वार्थ साधला की त्यांना वेगवेगळे झालेले असल्याने त्यामुळे त्यांना इतर वेळेस बाजूला करून द्या. आता हा पायंडा चालणार नाही भविष्यात. मला असं वाटतं की आंबेडकरी जनतेच्या जेवढ्या पण या पक्ष असतील त्यांनी अशा वेळेस एक होऊन त्याची धुरा एकत्र तयार करायला पाहिजे आणि जे उमेदवार उभे असतील अनुसूचित जाती जमातीतील त्यांना आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे डायरेक्टली पाठिंबा देऊन त्या उमेदवारास विजयी करायचा असेल. मी या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी आपल्याबरोबर गद्दारी केलेली आहे अशांना धडा शिकवल्याशिवाय रिपाई हे राहणार नाही. आणि त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून मी हे सांगतो की रिपाईच्या पदाधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची मदत करू नये. ते जर आपल्याला गृहीत धरत नसतील, त्यांच्या जर डोक्यामध्ये आपण नसूच तर अशांच्या मागे पडून कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही. त्यापेक्षा तुम्ही त्यांच्यावर डायरेक्टली एक प्रकारे जसे ते वेळेवर आपल्याला बाजूला करतात तशा प्रकारे आपणही इलेक्शनमध्ये याची दखल घ्यावी, मतदान करताना दखल घ्यावी. आणि सर्वात विशेष म्हणजे मतदान हा लोकशाहीचा अधिकार आहे. जर आपण दोन पैशांसाठी कोणी विकले नाही गेले आणि इमानदारीने मतदान मतदान केलं तर निश्चितच याचा परिणाम चांगला होईल. मी आज माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे वंचितच्या या प्रभागांना जाहीर पाठिंबा देत आहे आणि यापुढेही आम्ही सदैव एकत्र राहू असं सांगतो. जय भीम, जय शिवराय.
रोल ॲक्शन काय सांगाल आजच्या?
आज मालेगाव महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मालेगाव शहरामध्ये आणि मालेगाव बाह्यमध्ये काही ठिकाणी पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्यामध्ये प्रभाग दोन, प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना Republican Party of India Athawale गटाकडून जिल्हाध्यक्ष भारतभाऊ जगताप यांच्या वतीनं पाठिंबा घोषित करण्यात आला आहे आणि त्या संदर्भातली आमची बैठक पार पडलेली आहे आणि त्या संदर्भातील निवेदन हे जनतेला जाहीर असावं त्या संदर्भातली ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे.